नमस्कार, C I P news Sunil Waghmare आपले स्वागत करीत आहे. अंबरनाथ भारतीय जनता पार्टी के प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांनी आताच
भाजपामध्ये प्रवेश केलेले श्री हेमंत जाधव यांना अंबरनाथ विधानसभा संयोजकाचे पद अंबरनाथमध्ये एका कार्यक्रमात देण्यात आले.
ही सगळी मंडळी विचार काय करतात, नरेंद्र मोदीजींच्या विचारावरती हे सगळं चाललं पाहिजे. बरोबर आहे की नाही? आहे का नाही? अहो, लोकांना सांगा, फक्त मला नका, हे लोकांना सांगा, नरेंद्र मोदींना हे आवडणार नाही, यांना ते आवडणार नाही, त्यांना ते आवडणार नाही, हे सांगितलं पाहिजे. तर दोन गोष्टी लक्षात घ्या. नरेंद्र मोदीजी या देशामध्ये बदल कसा घडवतायत, योग्य माणसं योग्य ठिकाणी त्या ठिकाणी बसली तरच ते होऊ शकतं.
तुम्हाला सगळ्यांना पहिले अ, नमस्कार आणि मी धन्यवाद देतो माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेबांना, कारण त्यांनी माझी नियुक्ती केलेली आहे. आणि माझी ही नियुक्ती माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब तसेच आपल्या अंबरनाथचे अ, महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय श्री गुलाब शेठ करंजुले साहेब आणि माझे मित्र तसेच ठाणा जिल्हा सरचिटणीस आणि आमचे अध्यक्ष, कल्याण जिल्हा अध्यक्ष आणि कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंबले करंजुले यांच्या माध्यमातून झालेली आहे. तर मी यापूर्वीसुद्धा विधानसभा अध्यक्ष म्हणून शिवसेनेमध्ये युवा सेनेच्या माध्यमातून काम करत होतो आणि काम करत असताना आम्ही ह्या इवे इलेक्शन ह्या पद्धती ह्या सगळ्या जवळनं बघितलेल्या आहेत. आम्ही खासदारकीची इलेक्शन केलेली आहे, आमदारकीच्या इलेक्शनला आम्ही स्वतः सर्व पुढाकारा घेऊन इलेक्शन केलेलं आहे आणि जिंकूनसुद्धा दिलेत. आणि आज आम्ही चौदा तारखेला जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला तर त्याच अनुषंगाने प्रवेश केला की ही नि- न- नगराध्यक्षाची निवडणूक आहे, ही आम्हाला शंभर टक्के जिंकायची आणि आमच्या ज्या उमेदवार आहेत, त्या चार्टर्ड अकाउंटंट आहेत, सी ए आहेत, त्या तेजश्रीताई करंजुले पाटील या एक सुशिक्षित आणि अ, शिक्षित आहेत. त्यांच्याकडे एक विजन आहे आणि आम्ही त्या विजनकडे बघून आम्ही या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. आणि आज मला त्यांनी अंबरनाथ विधानसभा संयोजक म्हणून एक नियुक्ती केलेली आहे. त्या नियुक्तीचं नक्कीच मी सोनं करेन, कारण आम्हाला माहिती आहे काम कसं करायचं, पक्षीय संघटना कशी बांधायची. तर माझा पुरेपूर उपयोग हे पक्ष संघटना बांधणीसाठी होईल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवारांना मतदान कसं होईल याच्याकडे असेल. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचं जे विजन आहे, एकतर त्यांचा एक नारा आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. तसंच त्यांचा एक विकास पुरुष म्हणून त्यांच्याकडे अख्ख्या भारतामध्ये बघितलं जातं.
तोच पॅटर्न खाली आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सुद्धा चा राबवत आहेत. यांच्याकडे सुद्धा पण विजन मॅन आणि विकास मॅन म्हणून बघितलं जातं. म्हणून आणि आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं वारंवार कार्यकर्त्यांना सूचना असतात की आपण लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आणि विकासाच्या बाबतीतच बोललं पाहिजे. आणि जर केंद्रात नरेंद्र मोदीजीचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजीचं सरकार आहे, तर मग आप येणाऱ्या ज्या महानगरपालिका नगरपालिका आहेत या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असाव्यात, हेच आमचं विजन आहे आणि या दृष्टिकोनातच आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करतो.
एक मिनिट.